बॅटरी डाऊन झाली, AC बी सगळा चालू ठेवला होता, गाणी पण चालू ठेवला, लाईव्ह पण होतो, प्लस 1-1.5 तास लाईव्ह होतो. बॅटरी डाऊन झाली आता. रील बनवता बनवता अख्खा भिजूला आणि बादर बरसे भिजुली आणि पावसाने चड्डी भिजवली, अशी वाली रील बनवली असते ना. मेलो कपला. रगडा आहे, हे भेंडीची भाजी, हे रगडा, या पुऱ्या. So hello guys, very good afternoon. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सो गाईज, जाम सर्दी झाली आज गाईज, मला बरा नाही आज गाईज. तुम्ही बरा असाल, मला बरा नाही गाईज, जाम सर्दी झालेलं, जाम पाऊस पडतोय. जायचा होता रील बनवायला, जाम पाऊस पडतोय ना. गाडीन बसलो होतो एडिट करीत, त्या दिवसा गाडी पण बॅटरी डाऊन झाली, AC बी सगळा चालू ठेवला होता, गाणी पण चालू ठेवला, लाईव्ह पण होतो, प्लस 1-1.5 तास लाईव्ह होतो. बॅटरी डाऊन झाली. आता कंपनीवाला बोलवलं, डायरेक्ट फोन केला. त्याच्यामध्ये गाडीमध्ये सिस्टम आहे आपल्या, डायरेक्ट you button दाबाचा, फोन लागतं, येतात. आता कंपनीवाले येतात, तर दाखवतो बघा. तर हे बघा गाईज, आता आल्यान काका मस्तपैकी, आता बॅटरी पण घेऊन आल्यान ना. आता बॅटरी करतील आणि लावतील. कुठं बॅटरी काय मला दिसत नाही, ती मला तिकडं दिसते. तर हे बघा, सगळा माल मटेरियल घेऊन आल्यान. कियाची सर्व्हिस जाम फास्ट आहे. मी फोन केलता फक्त आरशाच्या इथं तीन बटणं, ते तुम्हाला दाखवत आता, थांबा. चला एक, चला मस्त दोन, हे बघा, बॅटरी पण घेऊन आले. सेल्फ मारू आता, चालू होला का मस्तपैकी गाडी. गाडी बघा, बॅटरी डाऊन झाली अख्खी. हे बघा, हे बघा, यो बटन दाबला होता मी, यो लगेच फोन लागला त्यांना. चला आता आपण सेल्फ मारू. झाली गाईज, मस्त गाडी चालू झाली दणक्यास. हे बघा, हे इथं सर्व्हिसचं बटन आहे. गाडी जर बंद पडली तर चालू नसेल होत तर हे टो करायचा. मग याच्यावर दाबला का याला फोन लागतं, यांची सर्व्हिस लगेच भेटतं. न याच्यावर फोन लावला होता मी. नाही काका, सर्व्हिस जाम फास्ट ना, ब्लॉग चालू आहे. हे बघा, हे काका लगेच घेऊन आले बॅटरी एवढ्या पावसात ते पण. बघा, एवढा पाऊस चालू आहे, आल्यान बिचारा. तर चला, मस्तपैकी काम फिट. सर्व्हिस की याची चांगली आहे एवढीच. आता गाडीन चावी नाही म्हणून आवाज येतो गाडीला. आता जरा हिला फिरून आणतो, गरम करतो ना. पण बॅटरीचा मला तरी वाटतं काय इश्यू झाले का, तीन वेळा झाला असा. ओके, काय झालेली आहे, आपला गाडी चालूच आहे अजून. जरा गरम होऊन दे इंजन, मला तापवायला लागेल आता.
तुम्ही कुठले आल्या काका?
मी उल्हासनगर.
उल्हासनगरच्या आल्या बघा.
मानसी ऑटोमोबाईल.
<laughs> उल्हासनगरच्या आल्या. उल्हासनगरच्या मी फोन केला लगेच, म्हणजे पाऊण तासाच्या आत तोपर्यंत घरा मस्तपैकी जेवून घेतला मी. चला, काय फोन बिन करत आहे. चावी दोन आहेत, काय टेन्शन नाही. तर गाडी आहे गाईज, आम्ही चालू ठेवले ना काका आणि मी आता चहा प्यायला चाललो. राहू दे, नाही तो आवाज बंद होईल काका. आता काकाला जरा चहा पाजता मी इथं. चला, जाम पाऊस पडतो ना, मी पण चहा पिऊन येतो. ओके गाईज, तर आता मस्तपैकी चहा प्यायला घेतले. गाडी तर चालू झालेली आहे आणि चहा पिता आणि रील बनवायला जायचं. आता मित्राने फोन पण केले, नवीन रोडला जायचं आहे, आता रील पण बनवायचं आहे. चला पहिले चहा पिऊन ना मग रील बनवायला जाऊ. दाखवतो तुम्हाला पाणी किती भरले तो पण बघता जरा नदी बिदीला आमच्या. चला, निंगत चहा पिऊन आल्या ना, आता परत यांना चहा प्यायचा. निंगत चहा पिऊन आल्या ना, यांना चहा प्यायचा आहे. ती 500ला भेटतं उलट. तर चला काय, आता आम्ही चाललो चहा प्यायला. गाडी चालूच आहे, जरा चार्ज होऊन दे. तर तिथं निंगत चहा पिऊन आल्या तुम्ही बघला असेल. आता परत मला बोलतो भाई चहा पियाचा आहे. तर चला आता चहा पियाला आल्या ना, पहिले रील पण बनवायची आहे. ओके गाईस, तर बघू शकता रील बनवता बनवता अख्खा भिजूला आणि बादर बरसे भिजुली आणि पावसाने चड्डी भिजवली, अशी वाली रील बनवली. तर चला गाईज, आता चालले हनुमानगेर.
पावसाचा पाऊस बघ.
पाऊस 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 जाम गाईज पाऊस. ए बाबा खपलो आईच्या गावात. बेकार पाऊस आहे, बेकार वेरी पाऊस. तर मी अख्खा भिजलोय गाईज, अख्खा भिजलो. चड्डी काय माझं कपडे बिपडं सगळं भिजलेलं. फिरोज तर आला नाही, त्याची हवा टाईट झाली पावसाने, ह्यो तर काय आला नाही ना. हर्षल बी नाही भिजला, मी एकटाच भिजला. व्हिडिओ करणार मी एकटाच होतो. I am very busy now. असते ना मेलो कपलो. आजच्या गावात रॉकेट गिअर हनुमान गिअर टेस्ट करीत होतो आम्ही. आम्ही ना काही हनुमान गिअर टेस्ट करीत होतो. हनुमान गिअर बसवले आज ना, बघला ना तुम्ही कसा पिना लावून हनुमान गिअर बसवले. चला मस्त पैकी आता जातो आणि थोडासा चहा पितो घरी. आता इथं नाही पिणार. ये बाबा, हे तिच्या बहिणा ये घालेल वाटतं तुझी. चला निघूया. तर चला काही आता आलेलो आहे मस्तपैकी आणि कपडे बिपडे चेंज केले, आंघोळ बिंघोळ केले न चालले आता बैठकीला. मला तर आठवणच नव्हती आणि दूध प्यायला घेतलेलं आहे. दूध पिता होणार निघता पटापट. मला आठवणच नव्हती आज गुरुवार होता. बाबांनी ना बनी निघत आठवण दिले. चला जाऊया. बाबा राहून दे तसंच त्या, निघू चला. ओके गाईज, आलेलो आहे बैठकीवर ना आणि आता चाललेलो आहे हॉटेलवर. झालेलं आहे, जेवलो पण नाही, तसंच निघल्यावर मका खाल्ला, एक मका खाऊन निघल्यावर लाईट डोला येतो म्हणून आय कॉन्टॅक्ट नाही करत. तर चला निघूया, निघूया म्हणजे निघल्यावरच. हम निकले हैं अभी और इधर बहुत बड़ा खड्डा है, इधर बहुत बड़ा खड्डा है. कल इधर बहुत ट्रैफिक था, तो आज देखता है खड्डा कैसा है, बुंजाया है कि नहीं बुंजाया देखना पड़ेगा. मतलब गाड़ी फंसी नहीं, मतलब बुंजाया. ये टेम्पो वाला भी डर गया, देखो इधर रुका है. तो चलो जाके होटल पे कुछ तो खा लेते हैं पहले आणि मग आपण निघूया घरी. सो ओके गाईज, तर चला आता जस्ट हॉटेल बंद करून आलेलो आहे मस्तपैकी आणि राईस पण खाल्लेला आहे, पण दाखवलेलं नाही आता, तेवढा टाइम नाही ना. इकडे लाईव्ह पण चालू आहे, बघू शकता तुम्ही या. तर चला आलेलो आहे, चहा वगैरे पिला आहे जस्ट ना. कप पण इथं लय बारीक झाले ना, जरा मजा पण घेता. वातावरण पण लय खतरनाक आहे, तर जरा मजा घेता. तर चला काय, आजची व्हिडिओ आवडली असेल नक्की लाईक करा, लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला ज्याने कोणी सबस्क्राईब नसेल केलं तरी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला गाईज, तर चला गाईज, आलेलो आहे मस्तपैकी घरी चहा पिऊन आणि आता इथं मस्त पाणीपुरी आहे, पाणीपुरी घेऊन येऊन बघा रगडा आहे, हे भेंडीची भाजी आहे, हे रगडा, या पुऱ्या, ही अशी प्लेट. ये चलो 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 चलो, आतमध्ये घुसा, आतमध्ये घुसा, सगळे आतमध्ये घुसा, घुसला. यो पाणी. कवा जाल ना कवा नाही. नरम हो गया थोड़ा सा, लेकिन अच्छा है. तर चला गाईस, व्हिडिओ आवडले असेल लाईक करा आणि ज्याने कोणी अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तरी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही पण घ्या तुमची काळजी आणि जास्त पावसा पाण्याच्या बाहेर फिरू नका, काळजी घ्या. चला bye, good night, take care.